मुंबईतील मुलुंड परिसरात हिट अँड रनची घटना उघडकीस. आज सकाळी मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये एक ऑडी कार रिक्षाबरोबर ॲक्सिडेंट झाला आणि ती रिक्षा दुसऱ्या रिक्षाबरोबर आदळली. अशा दोन रिक्षा ॲक्सिडेंटमध्ये आल्या. दोन्ही रिक्षाचे ड्रायव्हर आणि पॅसेंजर जखमी अवस्थेत आहेत. यामध्ये मुलुंड पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता आणि मोटर व्हेकल ॲक्ट यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ॲक्सिडेंटनंतर आरोपी फरार झाला, मात्र त्याचा शोध घेण्यात आला. त्याला कांजूर मार्ग या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतले आहे. त्याची मेडिकल करून ब्लड सॅम्पल CNLCCसाठी पाठवण्यात आले आहे. मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाला देखील दारूचा वास येत असल्याने डॉक्टरांनी सांगितले. त्या दरम्यान देखील सेक्शन त्यांच्यात ॲड करण्यात आले आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे. आरोपीचे नाव विजय दत्तात्रय गोरे, वय 43 वर्ष आहे.
चौघही हॉस्पिटलला आहेत. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार ते चौघेही.
आउट ऑफ डेंजर आहेत. यामध्ये मुलुंड पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता, त्याचप्रमाणे मोटर व्हेकल ॲक्ट याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. ॲक्सिडेंटनंतर आरोपी त्या ठिकाणावरून निघून गेला होता. त्याचा शोध घेण्यात आला आणि त्याला कांजूर या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलं. त्याची मेडिकल केली, ब्लड सॅम्पल CA अनालिसिससाठी पाठवलेले आहे. मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत असल्याबाबतचा डॉक्टरांनी ओपिनियन दिलेले आहे. त्याप्रमाणे सेक्शन ॲड केलेले आहेत. आरोपी अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे. Thank you.
Loknayak news.